हिंदू धर्मामध्ये पूजेला खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि प्रत्येक देवांच्या पूजेमध्ये दिव्याला सगळ्यात महत्त्वाचे स्थान दिले जाते. सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित केला जातो. तर वर्षभरामधून फक्त एकच अमावस्येला किंवा एकाच दिवशी या दिव्यांची पूजा केली जाते, त्याला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्याच्या अमावस्येची कहाणी काय आहे किंवा केव्हापासून दीपपूजा केली जाते याविषयीची पौराणिक अशी माहिती घेणार आहोत. तर ऐका दीपकानो तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथं एक राजा राहत होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला केलेला पदार्थ स्वतः चोरून खाल्ला आणि उंदरावरती आळ घातला की या उंदराने तो पदार्थ खाल्लेला आहे आणि आपल्यावरचा जो काही आळ आलेला आहे तो तिने टाळला होता. इकडे उंदराने विचार केला की आपण काही न खाता पिता आपल्यावरती उगीचच या बाईने आळ घातलेला आहे, तेव्हा आपण तिचा सूड नक्की घ्यायचा हा सर्व उंदरांनी विचार केला. त्यांनी त्या रात्री हिची जी चोळी होती ती एका पाहुण्याच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू सासरे दीरनंदा यांनी निंदा केली आणि तिला घरातून हकलवून दिले. हिचा रोजचा नेम असे की ती दररोज देवपूजेनंतर दिवे घासायची, तेलवात करायची, ते स्वतः लावायची आणि खडीसाखरेने त्याच्या ज्योती सारायची. दिव्याच्या अवसेच्या दिवशी सुद्धा घरातील सर्व दिवे ती एकत्रित करायची, सर्व दिवे साफसूफ करायची आणि दिव्यांची यथेच्छ पूजा करून त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य जरूर दाखवायची. त्यामुळे त्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि लक्ष्मी नांदत होती. पुढं दीप अमावस्या आली आणि दीप अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. ती घरात नसल्यामुळे त्या घरामध्ये ही जी प्रथा आहे म्हणजेच दीप प्रज्वलनाची प्रथा आहे ती बंद पडली होती. राजा शिकारीहून परत येत होता आणि तो एका झाडाखाली मुक्कामास उतरला होता. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार घडला. तिथे काय आहे हे कुतूहलतेने पाहण्यासाठी तो राजा तिथे थांबला होता. गावातील सर्व दिवे अदृश्य पद्धतीने रूप धारण करून त्या झाडावरती येऊन बसले होते. ते दिवे एकमेकांशी गप्पा गोष्टी करत होते. कोणाच्या घरी जेवायास काय मिळालं, कोणाच्या घरी त्यांची पूजा कशा पद्धतीने झाली, कोणाची म्हणजेच कोणत्या दिव्यांची पूजा कशा पद्धतीने झाली, त्यांची साफसूफ कशा पद्धतीने झाली, हे एकमेकांची चौकशी करत होते.
सर्वांनी आपापल्या घरी घडलेली संपूर्ण हकीकत त्या दिव्यांना सांगितली होती. त्यांच्या मागूनच राजाच्या घरचा दिवा सुद्धा सांगू लागला, बाबांनो काय सांगू माझी व्यथा, यंदा माझ्यासारखा हतभागी निर्दयी कोणीच नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांमध्ये मुख्य असायचो. माझा थाटमाट तर खूपच जास्त व्हायचा. या याला कारण असं आहे की यंदा एका विपत्तीत मी दिवस काढत आहे. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकाने विचारलं की नेमकं असं काय घडलं आहे की राजाच्या घरचा दिवा असून सुद्धा तुझी पूजा कशी काय झाली नाही? तेव्हा तो राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा आहे. त्याची एक सून होती. ती एके दिवशी घरातला पदार्थ तिने चोरून स्वतः खाल्ला आणि तिने उंदरावरती आळ घातला होता. तो आपल्यावरती आलेला आळ टाळण्यासाठी इकडे उंदराने विचार केला की आपला सूड हा उगवायचाच आहे. हा आळ उगाचच घातल्यामुळे त्यांनी सूड घेण्यासाठी सर्वांनी विचार केला आणि त्या राजाच्या सुनेची चोळी पाहुण्याच्या अंथरुणामध्ये नेहून टाकली. दुसऱ्या दिवशी तिची खूप फजिती झाली आणि सासू सासरे दीरनंदानी तिला घरातून हकलवून दिले. म्हणून मला हे दिवस आज बघावे लागत आहेत, कारण ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करते. ती घरातील संपूर्ण दिवे साफसूफ करून अत्यंत चांगल्या पद्धतीने दिव्यांची पूजा करते आणि गोडाधोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवतो. पण मी यावर्षी अशी विनंती करत आहे, अशी मनोकामना करत आहे की ती जिथे कुठे असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून मी यावर्षी सुद्धा तिला आशीर्वाद देत आहे. हा घडलेला प्रकार संपूर्ण दिव्यांची जी स्वतःहून केलेली कबुली होती ती राजानी ऐकली होती. आपल्या सुनेचा यामध्ये काहीच अपराध नाही अशी राजाला खात्री पटली. राजा घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून राजाने चौकशी केली आणि तेव्हा त्याला कळलं की हे सर्व उंदराने केलेलं आहे. तेव्हा राजाने मेना पाठवून सुनेला घरी आणलं. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुक्तारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. जसं तिला दीपक पावला, तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचा आमच्या हा सर्वांचा वरती जो काही दारिद्र्याचा आळ आहे तो टळो आणि प्रत्येकाच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा सहवास असो यासाठीच ही दीप अमावस्या साजरी केली जाते, दिव्यांची पूजा केली जाते. तर ही संपूर्ण दीप अमावस्येची कहाणी जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.